जीबीएस पुण्यामध्ये वाढत होता, मात्र जीबीएसला पूर्णपणे नियंत्रित करण्याच्या कामात आरोग्य विभागाला यश मिळालंय. केंद्र सरकारला त्याचबरोबर WHO कडे जीबीएस वर आणखी कोणत्या उपाययोजना करता येतील याबाबत राज्य शासनाने एसओपी जाहीर केलाय, असं विधान आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय.
जीबी सिंड्रोम पुण्यामध्ये वाढत होता हे जेवढं खरं आहे, तेवढंच जीबी सिंड्रोमला खूप चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये कंट्रोल करण्यात आपण यश मिळवलेलं आहे. मी सातत्यानं या विषयावर सांगतोय. मी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र शासनाच्या सर्वच आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, सर्व प्रमुख नेते मंडळी असतील, एक्सपर्ट डॉक्टर असतील, आपल्या सर्वांनी जर बघितलं असेल तर जीबी सिंड्रोम हा संसर्गजन्य आजार नाही. तो अशा पद्धतीनं वाढत नाही. फक्त पुण्यामध्ये विशिष्ट एका भागामध्ये फक्त पाण्याच्या प्रदूषणामुळे सुद्धा अधिक पेशंटची संख्या वाढली. अदरवाईज महाराष्ट्रात शेकडो केसेस दरवर्षी दर महिन्याला होत असतात आणि जसे इतर आजार आहेत तशा पद्धतीनंच हे आजार सुद्धा होत असल्यामुळं याबद्दल विशेष अशा पद्धतीने यापूर्वी कधी गांभीर्याने कोणी पाहिलं नव्हतं. परंतु एकाच वेळेला संख्या वाढल्यामुळे थोडीशी माणसांच्या मध्ये घबराट तयार झाली होती. पण पुण्यातलेही पेशंट्स नियंत्रणात आहेत आणि इतर ठिकाणी सुद्धा आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने या सर्वांवरती राईट मॉनिटरिंग करते.
केंद्राकडून काही अहवाल आलाय या
केंद्र सरकारकडं आणि त्याचबरोबर WHO असेल, केंद्र शासन असेल, राज्य शासनाच्या सगळ्या टीम्सनी याच्याबद्दल नेमकं या आजाराच्या बद्दल अजून कशा पद्धतीने काम करायला पाहिजे याची एक एसओपी जाहीर केली आहे. या एसओपीच्या माध्यमातून आमची सगळे आरोग्य विभागाची टीम काम करते आणि त्याचबरोबर अजून या आजारावरती नियंत्रण आणण्यासाठी काय करता येईल यासाठी केंद्र शासनाची एक टीम काम करते.
पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. 7 महिन्यानंतर पुणे विमानतळाच्या दुसऱ्या टर्मिनलवर डीजी यात्रा सुविधेचा शुभारंभ करण्यात आलाय. तांत्रिक दुरुस्ती सुरू आहे, परवानगीच मिळालेली नाहीये, काम लवकरच सुरू होईल, आठवड्यात उद्घाटन होईल अशी वेगवेगळी कारणं आजवर देण्यात आली होती. अखेर पुणे विमानतळाच्या दुसऱ्या टर्मिनलवर डीजी यात्रा सुविधेचा मुहूर्त साधण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पुणे शहर शिवसेनेच्या वतीने पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात विशेष महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 61 किलोचा मोदक बाप्पाला अर्पण करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीने गणरायाला 61 किलो मोदकाचा लाडू अर्पण करण्यात आलाय. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या समृद्धीची प्रार्थना करण्यात आली आहे. याशिवाय शिवसेनेतर्फे आज संपूर्ण शहरात कॉमन मॅन दिवस साजरा करीत रक्तदान शिबिरे, मोफत आरोग्य तपासणी, अन्नदान, वृक्षारोपण आणि विशेष महाआरतीसह विविध उपक्रमांचेही आयोजन करण्यात आलंय.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खालापूर तालुक्यातील विविध ठिकाणी राबवण्यात येणाऱ्या राज्य सरोवर संवर्धन योजनेचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी, वडवळ या ठिकाणी असणाऱ्या तलावांचे राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत सुशोभीकरणाचे भूमिपूजन करण्यात आलंय. या प्रसंगी अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. खडवली परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका जंगलात मोराची शिकार करण्यात आली आहे. शिकार करणारा आरोपी गणेश फसाळेला कल्याण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. कल्याण कोर्टाने आरोपीला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
कल्याण वनपरिक्षेत्रामध्ये काही गुप्त बातमी आमच्या स्टाफला मिळाल्यानुसार कल्याणमधील खडवली परिमंडळ आहे. खडवली परिमंडळामध्ये रुंदे गाव आहे. या रुंदे गावाच्या आजूबाजूचं जंगल अतिशय सुंदर आणि दाट जंगल आहे. त्या परिसरातल्या रुंदे गावाच्या पूर्वेस जंगलालगत एका आदिवासी वाडीमध्ये मोर मारून त्याची शिकार झाल्याची बातमी आम्हाला प्राथमिक मिळाली. त्या बातमीनुसार आम्ही मागोवा आमच्या स्टाफने घेऊन तेथील वीटभट्टीवर काम करणारे गणेश फसाळे म्हणून ह्या संशयिताला आम्ही ताब्यात रात्री 11:30 वाजता घेतलं. त्यांच्याकडे मोराची पिसं मिळून आली आम्हाला. त्यानंतर त्याचबरोबर मोराचं शिजवलेलं मटण हे आम्हाला मिळालेलं आहे. रात्री सदर आरोपीला मालासकट आम्ही जप्त ताब्यात घेऊन आज माननीय न्यायालय कल्याण कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. सदर आरोपीला 3 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली असून पुढील तपास आमचा चालू आहे.